Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण भगवान नृसिंह सरस्वती यांचा अवतार ज्या खांबामध्ये झालेला आहे तो खांब कुठे आहे, कोणत्या स्थितीत आहे, कसा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला थोडाही उशीर न लावता सुरुवात करूया. भगवान नृसिंह अवतार प्रकट झालेला खांब पाकिस्तानात आहे. पुण्याच्या सदाशिव पेठेतील जोशीवाड्यात श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर आहे. या जोशांपैकी श्री अनंत जोशी यांना पाकिस्तानने त्यांच्या देशात येण्यास परवानगी दिली होती, म्हणजेच व्हिसा दिला होता. आणि हे जोशी मार्च दोन हजार चारमध्ये पाकिस्तानात गेले, जिथे भगवान नरसिंह अवतरित झाले. श्री विष्णू यांचा अवतार ज्या ठिकाणी प्रकट झाला ती जागा त्यांना बघण्याची तीव्र इच्छा होती आणि ही त्यांची इच्छा पूर्ण झाली. श्री जोशी पाकिस्तानी पंजाबच्या मुलतान भागात आले. येथील प्रल्हादपुरी मंदिरात ही पावन जागा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक फोटो दाखवत आहे. या फोटोत जो स्तंभ दिसत आहे तो तो स्तंभ आहे ज्यातून श्री नरसिंह श्री विष्णू यांचा पाचवा अवतार प्रकट झाला होता. बऱ्याच जोशी कुळाचं नरसिंह श्री हे कुलदैवत असतं. कदाचित या जोशांचंही असेल आणि आपल्या कुळाच्या इष्ट देवतांचं मूळ स्थान बघण्याची त्यांची तीव्र इच्छा असेल. फोटोत बहुतेक हे कुलदेवताच्या मूळ स्थानी जिथे हा स्तंभ फाकलेला आहे, म्हणजेच जिथून श्री नृसिंह स्तंभ फाडून बाहेर आले तिथे जलाभिषेक करत असावेत. स्वामी भक्तांनो, या जोशाचे अनेक आभार, कारण त्यांच्यामुळेच हा खांब फोटोत का होईना बघता येत आहे. त्यांच्या या मुलतान भेटीत त्यांच्यासमोर मुन्शी अब्दुल रहमान खान यांनी लिहिलेला आणि उलूम इस्लाम चाहलक यांची प्रकाशित केलेलं तारीख ए मुलतान नावाचं एक उर्दू पुस्तक प्रस्तुत करण्यात आलं आहे. यातील थोडी अनुवादित माहिती मध्यंतरी वाचनात आली होती. सप्तपुरी म्हणजे काशी, अयोध्या, उज्जैन, मथुरा, हरिद्वार, द्वारका, कांची अशी अतिशय पावन ठिकाणं आज आपल्या देशात आहेत. असंच एक ठिकाण होतं मुलस्तान म्हणजेच मुलतान. श्री विष्णू आणि सूर्यदेव यांची भूमी असलेल्या या आद्यस्थानाचा खूप मोठा इतिहास आहे आणि तोही खूप महत्त्वाचा आहे. आज श्रीमंत देवस्थानामध्ये तिरुपती बालाजी, पद्मनाभ स्वामी मंदिर यांची नावे घेतली जातात, पण यांच्यापेक्षाही संपन्न देवस्थान जर कुठलं असेल तर ते हे हिंदूसाठी सर्वात महत्त्वाचं असणारं आदित्याचं देवालय, मुलतानचं सूर्यमंदिर.
तर स्वामी भक्तांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? ही माहिती आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचायला शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री नृसिंह भगवान Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.